कृष्णारी मन मन हे गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखेडा यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा आणि परिक्रमातील आज तारीख 18/11/2025 या दिवशी आम्ही बऱ्हाकला इथं येऊन पोचलो आणि या आश्रमात येऊन पोचलो. मंडळी, या आश्रमाची आख्यायिक विशेषता अशी आहे की आत्ता जे महाराज या व्हिडिओमध्ये आले ना, ते येत नाही, पण घेतलं थोडंसं मी न कळत.
बहुत है.
तर त्यांनी हे पाय, हे झाड दिसत आहे, हे कदमचं झाड आहे आणि कदमच्या झाडावरती इथं आत्ता दिसायला थोडंसं अंधार पडलेला आहे, कारण उशीर झाला मला यायला. आणि इथं ह्या कदमच्या झाडावरती इथं महाराजांनी 4 महिने वरती तपश्चर्या केली आणि तपश्चर्या करत असताना त्यावेळेस त्यांना आई झाड पूर्ण एक पत्ती हिरवी नाही राहील, सगळं झाड वळून गेलं. आणि त्यानंतर ते खाली 4 महिन्यानंतर खाली आले आणि खाली आल्यानंतर हळूहळू या झाडाला पालवी फुटली आणि झाड हिरवगार झालं. हे नर्मदा मैयाच्या किनारी आहे बरं का. ही तर इकडे दिसा नर्मदा मैया आणि मा नर्मदा मैयाच्या किनारी आहे. आणि असा हा आश्रम अजून एक विशेषता म्हणजे इथं जुनं फार मोठं मंदिर होतं असं बौद्धकालीन, पण त्याचे अवशेष फक्त इथं सापडतात. आणि इथं महाराजांनी या ठिकाणी, या तुळशी वृंदावन आहे ना इथं, हे या ठिकाणी महाराजांनी 3 वर्ष इथं काही वरती छत्र नाही, काहीच नाही, 3 वर्ष पाण्यात, उन्हात, थंडीत इथं 3 वर्ष तपश्चर्या केली आणि तपश्चर्या केल्यानंतर हे ठिकाण असं तयार झालेलं आहे. कारण इथं अशी आख्यायिका आहे की इथं बरेच महात्मे आले, बरेच महाराज आले, पण इथं कोणीच नाही. रात्रीतून ते इथून निघून जात होते किंवा त्यांना इथं थांबू देत नव्हतं, त्यांना काय इथं काय असेल, पण असं इथं होतं. आणि आत्ता मात्र या महाराजांमुळे इथं अगदी मंदिर झालं, परिक्रमावासियांची सेवा झाली. आणि इथं त्यावेळेस अगदी काहीच म्हणजे नव्हतं, इथं कोणीच येत नव्हतं, गावातून पिच्चूसुद्धा येत नव्हतं, असं ते एक माहिती मिळाली. असे हे ठिकाण आहे आणि या ठिकाणावरती आम्ही मुक्काम राहणार आहोत, कारण महाराजांनी इथं खूप मोठी तपश्चर्या केलेली आहे. आणि आमचं महाराजाबरोबर दर्शन बी झालं आणि महाराज व्हिडिओमध्ये सुरुवातीला जे आले आहेत ते महाराज असो. नर्मदे हर, रामकृष्ण हरी. मंडळी, असं आम्ही आता परिक्रमावासी सगळे इथं मुक्कामाला थांबलो आहोत आणि ही सगळी परिक्रमावासी मंडळी इथं आता उभी आहे. रामकृष्ण हरी. नर्मदे हार, मात गंगे हार, जटाधारी शंकरे हार, नमत पार्वते तदेव, हर हर महादेव की जय. चला मग मंडळी, रामकृष्ण. येतो मग. हा आमचा रात्री भोजन प्रसादी आणि मुक्काम इथंच आहे. या रामकृष्ण हरी. अशा स्थानावरती यावं आणि या तपश्चर्याच्या वेळावर आपल्यासुद्धा ऊर्जा मिळत असते आणि या ऊर्जाचं फळ आपल्याला नक्की. रामकृष्ण हरी. आणि स्वतः आज स्वयंपाक जे महाराजांनी तपश्चर्या केले ते महाराज स्वतः स्वयंपाक करून राहिले आणि त्यांचा हातचा महाप्रसाद आम्हाला मिळणार आहे. रामकृष्ण हरी. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.